श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष, श्राद्धपक्ष, पितृपंधरवडा म्हणजे काय? तर हा काळ आपल्या पूर्वजांना, पितरांना स्मरण करण्याचा असतो. त्यांना अन्न तर्पण करण्याचा व त्यांच्या आत्म्यास शांतीसाठी श्राद्ध करण्याचा असतो. हा भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होतो आणि अश्विन अमावस्येपर्यंत चालतो. याला पितृपक्ष किंवा श्राद्धपक्ष असे म्हटले जाते. या काळात आपल्याला पूर्वजांना पाणी, तीळ, PindDaan व अन्नदान अर्पण करून त्यांची कृतज्ञता व्यक्त करायची असते. दोन हजार पंचवीसमध्ये पितृपक्ष कधी आहे? तर आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी हा पितृपक्ष सुरू होणार आहे आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी अश्विन अमावस्येला संपणार आहे. म्हणजेच आठ सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा पितृपक्ष पितृपंधरवडा राहील. श्री स्वामी समर्थ.